इथं मंदिर आहे, घेऊन आलो आईला एकदा. इथं पंचगंगा मंदिर आहे बहुतेक. पंचगंगा मंदिर आहे ना?
मोबाईल घ्यायचा का?
घे की. पंचगंगा मंदिर आहे बघा. तर इकडं पण सगळं धोकं धोकं झालंय, काय सगळं धोकं आहे असं. तर पार्किंग केली गाडी आपली, आता जाऊया मंदिराकडे आता.
छत्रे आहेत का आपल्या गाडीमध्ये?
काय सुद्धा नाही आपल्याकडे.
आता बाबा कमाल झाले, आता बाबा कमाल झाले. आता काय करायचं सुरे?
हा.
नवीन महाबळेश्वर, एक जुनं महाबळेश्वर. जुन्या महाबळेश्वरामध्ये मंदिर पॉइंट आहे, नव्या महाबळेश्वरामध्ये मार्केटिंग, मार्केट मोठी मोठी हॉटेल आहे. आला होता ना? मला घेतलं होतं का? 2 मिनिटं ऐकायचं. मंदिर महाबळेश्वराचं आहे. मेन मंदिर महाबळेश्वर म्हणतात. स्वयंभू शिवलिंग आहे. आपल्या प्रगट झालं त्याला म्हणतात स्वयंभू. रुद्राच्या आकाराची महादेवाची पिंड आहे. साधू लोकांच्या गळ्यात रुद्राक्ष माळा असतात, त्याच्या आकाराची महादेवाची पिंड आहे. 1665मध्ये शिवाजी महाराजांनी आपल्या आईची म्हणजे जिजामाईची तुला केली. तुला म्हणजे वजन केले. एका पाट्यात सोनं, एका पाट्यात आईला बसवले. एवढं सोनं इथं ब्राह्मण लोकांना दान केलं. पहिलं काळभैरवाचं दर्शन होतं, नंतर गणपतीचं होतं, नंतर महादेवाचं होतं, नंतर महाबळेश्वराचं. तर ह्या मंदिरात ह्या महादेवाच्या पिंडीला पहिलीच पूजा धर्म ऋषी, पांडवांचा गुरु धर्म ऋषी, त्याच्या हातची पूजा झालेली आहे. 5,500 वर्षापूर्वीचं मंदिर आहे पंचगंगेत ह्या महाबळेश्वराचं. 5,500 वर्षापूर्वी हे मंदिर झाल्याच्या नंतर आपण दुसरी मंदिरं जाणार आहोत. या आतमध्ये.
चला, आत काय शूटिंग होत नाही.
म्हणून आपण बाहेर नाही घ्यायला.
मंदिर.
काय इथे उभं राहायचं सगळे.
हा, चला, परिसर एक नंबर आहे.
एकाच महानाव होतं का?
चला, या कोपऱ्यात जायचं मधनं आता इकडं.
इथं खाल्लं होतं बघा आपण. ते.
नवातरच येऊन गेलाय बरं का?
हा.
आ?
नवातरच येऊन गेला. हा, आता ऐकायचंय हा बघा, ऐका. महाबळी, आता आपण गेलो होतो कुठं? महाबळेश्वर. तसंच हा आतिबळेश्वर. तो मोठा भाव, ह्यो बारका भाव. पहिल्या राज्यामध्ये यांचं राज्य होतं. महाबळी, अतिबळी यांचं राज्य होतं इथं. बळीचं राज्य. आपल्या मराठी भाषेत आपण काय म्हणतो? इडा पिडा टळो आणि बळीचं राज्य मिळो.
मिळो.
तोच बळी, दानशूर बळी.
विष्णूने वामन रूप धारण करून बळीला पाताळात घातला. वामन रूप धारण करून तीन पावलं जागा मागितली. काय?
तीन पावलं.
तीन पावलं. आता बळी राजा होता, दानशूर बळी, काही बी मागल ते देणार. तर बळीचा मुद्दामसाठी विष्णूने काय केलं? वामन रूप धारण केलं आणि बळीला पाताळात घालायचं ठरवलं. देवांनी ठरवलं. पाय पाय
चला की आपण.
बाळा, चप्पल खाली काढा, चप्पल खाली काढायची.
चला जाऊ घ्यायचं आपल्याला.
हा.
हा, पाणी प्यायचं, पंचगंगेचं दर्शन घ्यायचं, पाच नद्यांचं.
हा, सगळी एका ठिकाणी जाय, 2 3 4 5 मंदिर, त्याच्यामुळे लगेच लगेच होतंय.
हा, जवळ जवळ आहे म्हणून बरं.
होय.
गेल्या वारीच्या नाही तर दुकानं चालू होती.
चालू होती ते आता. थांब, चला.
अजून खोलली नाही.
चला.
पंचगंगा मंदिर.
जरा.
दो हात पाय.
बाळा थांब.
नाव आहे गायत्री, इथून जन्म झाला. पुजाऱ्यांच्या सामने फक्त तिला सावित्री म्हणतात. कुठं कुठं गेल्या, कोणत्या समुद्राला पोहोचल्या, सगळे मी सगळी माहिती देणार आहे. नाही ठेवा, म्हणजे आपला नारळ पुढं जातो. हे अगरबत्ती पेटवा. हा, फिल्टरचं पाठीमागच टाका.
फिल्टर मधलं पाणी आहे फिल्टर. हा, हे चौथं मंदिर आहे.
बाळांनो या, बाळांनो या, बाळांनो या.
चला.
चला.
बच्चे लोग आ जाओ, रुको जरा, रुको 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 रुको, थांबा जरा, थांबा थांबा.
रुको इधर, थांबो.
मध्ये गेलो होतो नाही का?
हा.
हम्म.
पंचगंगा म्हणजे पाच नद्या, कृष्णा, वेण्णा, कोयना, सावित्री, गायत्री, अशा पाच नद्यांचा जन्म तिथून.
हम्म. हम्म.
तशा सात नद्या आहेत. कृष्णा, वेण्णा, कोयना, सावित्री, गायत्री, भागीरथी, सरस्वती.
हम्म.
कृष्णा, वेण्णा, कोयना, सावित्री, गायत्री, भागीरथी, सरस्वती या सात जणी बहिणी आहेत बरं का. तुम्ही कशा बहिणी आहेत तशा सात जणी बहिणी आहेत. त्यातल्या दोन नद्या गुप्त आहेत, भागीरथी सरस्वती गुप्त आहे. भागीरथी 12 वर्षांनी येते बहिणीला भेटायला कृष्णा नदीला, सरस्वती 7 वर्षांनी येते. भागीरथीचं पाणी कसलं असतं? दुधासारखं असतं. 5 मिनिटात येते आणि जाते, पण सगळं पाणी सफेद बनतं. गावागावात लोकांना समजलं भागीरथी आली, गावागावातून लोक येतात, दिंडी येतात, पालखी येतात. कशाला येतात? महादेवाला येडा घालायला. आणि फुलं सगळी वाहून टाका.
हं.
आपले मंदिर चारी झाले.
आता ह्याच्यावर वापरलं तर चालतंय ना.
हा हा.
या होय, 50ला पावशेर.
म्हणून ते पण वजणार आहेत की.
मग काय,
हा, हे का मी 10-10 किलो घेऊन येते.
घ्या चॉकलेट.
तिकडे पण लक्ष आलं. आज ऊन आलंय ना.
बसा काय तर खाऊया आपण ते, बसा काय तर खाऊया आपण, बसा. जंके पंके काय तर खाऊ होय. माझं राहिलं तो करायचं म्हणून हो. नाश्ता काय करावं काय करावं, तो आपल्या घरच्या नाश्ता होय.
मग काय दुसरं काय खाल्लं का पोट
गुड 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 करते होय.
आपल्या ओळखीचं ओळखीचं तेवढं खायला.
मग काय, ह्या दोघींना मॅगी आणली होय.
चालले.
चांगलं आहे का?
गरम गरम.
मग नात खोळा आहे. तर काय काय खायला घेतले हे असलं पॉपकॉर्न फिपकॉर्न लय आहे, चक्क्या चुक्या काय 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 काय. इथं आले की खरेदी करावं लागते होय.
मग
नवीन नवीन काय काय बघायला मिळते होय. चला शॉपिंग.
चला.
खुशा बघू, मायकल जॅक्सन झाला का तू?
दर्शनी.
हा मायकल जॅक्सन. हे काय आहे? थंडी वाऱ्याची टोपी घेतली लेकरा सनीला. एक खिलाई असली, एक खिलाई असली, बस की दोन येईल दोन.
असंच असतंय का? लय वेळ केलं.
नाही, असू दे, बरोबर असते. हा खरेदी. आहा, आहा.
हम्म.
किती गाड्या होत्या बघ जाताना, पण आता किती आल्या त्या गाड्या, ढिगारा झाली आता गाडी. आता लय माणसं आली, आपण लवकर आलता होय. आता आम्ही चाललो इकडे एक जंगल आहे बरं का, तर तिकडं कृष्ण माईचं मंदिर आहे ना.
हम्म.
हा तर एकदम जुनं मंदिर आहे, तर तिकडे आम्ही चाललो बघा. का नाही का लय भारी आहे.
चाललो कोणच नाही.
एक असं मोठं डोंगर आहे आणि डोंगरा इकडं एकच मंदिर आहे तेवढं, आणि खाली सगळे गोलदरीच आहे तिकडं. तिकडं चाललो तुला घेऊन आता होय.
मला माकडाचं पिलू फोटो काढायचं.
माकडाचं पिलू, ते कोंबडीचं पिलू आहे येऊन म्हणते.
हम्म.
जंगला जंगलात गेल्या वेळेस इथं सगळं माती होती, सगळा चिखल होता, चाला येत नव्हतं.
शिवानी पडली होती.
पण आता ओके मध्ये दगड बिगड टाकून इथं ओके केले.
असं झाडांच्या मुळा ही होत्या मधनं मधनं.
हो हा लय भारी साफसफाई केली ते, एक नंबर इथं आता. हा इकडे बघा, इकडे बघा, इकडे बघा, इकडे बघा.
हम्म.
हा या, हा या.
चला.
खुशा कसा करतोय बघ की. इकडं आहे, जवळच आहे वाटतंय. बोर्ड असेल की इथं. हाय हाय बोर्ड आहे. चला आला बघा इथं पटांगण. हा इथं मंदिर आहे बघा. हो का, दमाने यावं लागतंय आता, घसरून पडायचं. इकडं पायऱ्या पण केल्या आता छान अशा. आणि तिकडं सगळं खोल रे, कसलं खतरनाक आहे, एक नंबर. हा कसलं आहे खत नदी नव्ह ती, खोल दरी आहे ती शिवानी, नदी नव्ह, ढग आहे ते ढग.
हो याला पायऱ्या हे केल्या नव्हत्या पायऱ्या, डायरेक्ट जायचं होतं.
हा कायच नव्हतं इथं.
तर हे मंदिर आहे बघा. आम्ही गेले येऊन गेलता इथं. हा, इथं ओल्ड मंदिर आहे एकदम. धबधबा इकडं, सगळं पाणी वाहत चाललंय इकडं आता. काय कसं आहे डेंजर आहे का चांगलं? मग काय, हा सगळे का डोंगरा कोण सगळं धोकं धोकंच आहे, सगळं सगळं धोकंच आहे.
एंड होतं एंड.
ए इकडे या खडोळ्यांनो, चला आत फिरून येऊ.
पाणी ठिकाणी दुखाय.
होय, आत फिरून येऊ की जरा.
ए ए, ए, शिव कशी.
हे असं आहे बघा, जुनं एकदम प्राचीन काळातलं बघण्यासारखं एकदम. या आतमध्ये या, एकदम गार लागतंय आतमध्ये. गार पाणी, एकदम गार पाणी, लय गार पाणी, लय गार. काढला काढला, एक नंबर काढला फोटो, एक नंबर. शिवानी म्हणते फोटो काढला का?
काढला का?
आता तिकडचं माणसं गेले सगळे, आता इकडे येतील फिरून. आता आपण सगळ्या याद नंबर लावलाय.
है ना, मग काय,
होय, हा मग गाव बघ तिकडं खाली कसलं आहे, खोलवर एकदम.
सगळीकडं सगळ्याच्या आधी नंबर लाग.
हा एवढं मग खाली माणसं राहत नाही तिकडून.
पाण्याचा दगड
ते खालच्या तळाची माणसं आहे ती.
नाही भीती वाटत.
कुठलं तवा तो तिकडे धबधबा एक,
पडलं तर किती गार लागत होतं. कसं भारी
तो तिकडे धबधबा,
तरी बरं म्हणा.
तिकडं तर आकाशात धबधबा, तिकडं आकाशात धबधबा आहे, दोन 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 धबधबा आहे. तो लोक तिकडे फिरा जाते आता खाली कोपऱ्या कोपऱ्यात कोपऱ्या कोपऱ्यात.
होय.
काय तिकडे कोपऱ्या कोपऱ्यात. होय
अहो, 5 महिन्यातनं मे महिन्यापासून आज ऊन पडलेलं.
हा
किती छान वाटत असेल इथल्या लोकांना.
कशा कुठे गेला? ते वापस सुटले जाऊ आज इतक्यात नव्हते, आता सगळे वापस सुटले. आता या जंगलात येते तिकडून कुठनं तरी बघ, आणि खालनं ते तिकडं सगळं वापस वापा.